हां, ठीक आहे, बनवा.
आणि प्युअर व्हेज ठेवण्याचं कारण काय?
जैन किंवा गुजराती मारवाडी कस्टमर आहे ना आपलं, त्यामुळे ते कसं प्युअर व्हेजच लागतं त्यांना.
गोड चटणी पण अशी थिक आहे एकदम. मित्रांनो, बर्गर कुठला घेतलास तू?
Cheese burger.
Cheese burger.
हे व्हेज आहेत की नॉन व्हेज आहेत?
व्हेज आहे, एकदम लाईट आहे खायला एकदम. मित्रांनो, गेले कित्येक दिवस आपले जे व्हिडिओज आहेत ना रील्सच्या फॉर्मॅटमध्ये इन्स्टावरती भरपूर चालायला लागलेत आणि तिथे चालल्याच्या नंतर ना एक गोष्ट मला जाणवली की तिथे बऱ्याच जणांचे DM आले की दादा तू फक्त नॉनव्हेजचे जास्त व्हिडिओज करतोस, व्हेजमध्ये व्हिडिओज करत नाही, तर चिपळूणमधले व्हेजची ठिकाणं पण दाखव. आणि माझ्या काही जवळच्या व्यक्तींनी पण व्हेज प्लेस चांगले आहेत ना असे दाखवायला सांगितलंय. तर मित्रांनो, आज आपण आलो चिपळूणमध्ये खूप प्रसिद्ध ठिकाणी जिथे प्युअर व्हेज मिळतं आणि इथे मिळतात चांगले बर्गर, त्याच्यानंतर पिझ्झा आणि इथली पावभाजी खूप फेमस आहे. तर मित्रांनो, आज आपण आलोय इंदिरा गांधी सांस्कृतिक केंद्राच्या जवळचं फूड कोर्ट या ठिकाणी, ज्याच्यामध्ये चिपळूणमधले सगळ्यात बेस्ट असं व्हेज मिळतं. आणि आज माझ्यासोबत आहे हे बघा बसले आपली बहीण जान्हवी, सोबतच अभिमन्यू पण येतोय आणि आता कॅमेऱ्याच्या मागे ऑलवेज आपला भाऊ तो म्हणजे रितेश आहे. आपल्या गर्लफ्रेंडला सोडून आपल्या व्हिडिओसाठी खास येतो तो, ही मोठी गोष्ट आहे. तर मित्रांनो, आपण आता आलोय फूड कोर्टमध्ये, तर इथली टेस्ट कशी आहे ती बघूया आणि आपल्याला इथली टेस्ट कशी वाटते, त्याची रेटिंग काय आहे ती पण बघूया. चला मित्रांनो, आपण आता फूड कोर्टवरती आलोय ना, तर आपला यांचा रेग्युलर कस्टमर आहे. नाव कसं आहे मित्र तुझा?
अवनीश घाग.
अवनीश.
घाग.
अवनीश घाग. काय खातोस आता इथे?
बर्गर, व्हेज आपलं.
कुठला burger? Veg burger.
Veg burger.
Veg burger. अच्छा, दररोज खातो ते इकडे?
हो.
रेग्युलर?
हो.
कशी आहे टेस्ट मग?
मस्त.
मग आम्ही काय खाऊ आता इथे म्हणतोस तू? काय सांग तू, तुझ्या फेवरेट आहे ते आम्ही खातो इथे आता. काय व्हेज बर्गर खाऊ, पिझ्झा खाऊ, पावभाजी खाऊ, काय खाऊ?
काय पण.
काय पण खायचंय आपण, किती काय पण खायचंय. तर सगळंच मस्त असतं.
सगळंच मस्त असतं. हो.
हा, मग आता तू 5 स्टार मधली किती रेटिंग देशील याला? जर 5 स्टार the less ना, तर त्या 5 स्टार मधले तू किती रेट देशील इथे? तू आता पिझ्झा का बर्गर खाणार आहेस ना, तर बर्गरला किती इथे रेटिंग आहे तुझ्याकडून?
हां. ते
5 पैकी किती देशील?
5 पैकी 4, 4.5.
4.5 आहे. 5 पैकी 4.5 दिला आहे काय मित्रांनो? 4.5 रेटिंग दिलेलं आहे. Thank you माहिती दिल्याबद्दल आणि असाच व्हिडिओमध्ये येत राहा. <laughs> तर मित्रांनो, आपण आता आलोय ना, तर खाण्यासाठी बघा हवा हावरट आलाय <laughs> व्हिडिओमध्ये आणि एक हावरटी बघा इकडे. <laughs> तर मित्रांनो, आता आपण आलोय तर बघूया इथे काय काय व्हेजच आहे सगळं, पण मेनू काय आहे तो बघूया आपण.
पिझ्झा आहे, बेक सँडविच आहेत, ग्रिल सँडविच.
मसाला दाखवला मेन्यू.
काय घ्यायचं आपण?
काय स्पेशल आहे ते?
मित्रांनो, इथे आलोय ना तर आता वाजले आहेत ऑलमोस्ट 6:30 वाजायला आले आहेत आणि मागे बघा गर्दी काय आहे ती. एक पॅन कर, हे बघा इकडे ऑलरेडी गर्दी झाली भरपूर. फूड कोर्ट तसं म्हटलं असतं तर आकाराने छोटा आहे, पण इथले पब्लिक भरपूर आहे, गर्दी करते. तर आपण आता गर्दीतल्याच माणसांना विचारूया की इथे काय आपण खायला पाहिजे. एकांतर सांगितलं नाही पिझ्झा आणि बर्गर, तर आपण ते तर घेऊया, बरोबर की नाही?
काय काय
तू काय खाणार आहेस इथला
मला काय आता स्पेशल काय असेल ते?
स्पेशल? काय असतं ती पोटावरती हात फिरवायचं.
म्हणजे असं चांगलं
<laughs> तर मित्रांनो, आपण इथली पावभाजी फेमस आहे आणि बर्गर आणि पिझ्झा फेमस आहे, तर ते आपण ट्राय करूया.
चांगलं काय असेल नाही काय?
चला तर मित्रांनो, आपण आता इथे बच्चा पार्टी बसले, त्यांना पण विचारूया की त्यांनी काय काय घेतलंय. आता बर्गर घेतलाय. तुझं नाव कसं?
स्वरा परेश कुचेकर.
अच्छा, आणि काय आता बर्गर कुठला घेतलायस तू?
Cheese burger.
Cheese burger. कशी आहे टेस्ट?
छान आहे, मस्त आहे.
मस्त आहे. मग 5 स्टारपैकी किती रेटिंग देशील? 5 स्टारमध्ये किती रेटिंग देशील तू यांना? 5 पैकी किती?
5 5.
आई शपथ, 5 पैकी 5 भेटलेत मित्रांनो, 5 पैकी 5. आणि तू काय करतेस ते सेम?
हां.
कुठला बर्गर?
Cheese burger.
तुझं नाव काय?
आराध्या गोपाल जाधव.
आराध्या. अच्छा, तू किती रेटिंग देशील?
ही दिले तसंच.
तीन दिले तसेच, म्हणजे 5 पैकी 5.
हां. हां.
शाबास. आणि तुझं नाव काय?
मनस्वी परेश कुचेकर.
मनस्वी कोचेकर.
परेश कुचेकर.
तू काय पिझ्झा खाते? कैसा आहे पिझ्झा?
मस्त आहे.
मस्त आहे. अच्छा, 5 पैकी किती गुण देशील यांना? 5 पैकी किती किती स्टार देशील? 5 पैकी 5 star, 4 star, 3 star, 2 star, 1 star काय देणार?
अरे मैं क्या बताऊं मैं।
<laughs> घाबरली मुलगी. तर मित्रांनो, या बाळानंतर इथून भरपूर चांगलं वाटलंय. तू ताई खाल्लंस काय? हां, बोल बोल बोल, लाजू नको.
क्या कर रही हो? मुझे शर्म आ रही है.
नाही.
नाव काय तुझं?
श्रुती विजय गुरव.
हा, श्रुती गुरव.
श्रुती गुरव.
अच्छा, तू काय खाल्लीस इथे? अजून काय खाल्लंसच नाहीस?
नाही.
आधी आलीसच का इथे? काय खायला आलेलीस?
बरोबर काय.
भरपूर काही इथलं खाल्लीस आहेस. मग यातलं सगळ्यात बेस्ट काय वाटलं तुला?
पिझ्झा.
पिझ्झा. अच्छा, मग आम्ही पण आता पिझ्झा घेणार आहोत मित्रांनो, तर पिझ्झा घेऊया आणि कशी टेस्ट आहे ती बघूया. Thank you. हा काय. तर मित्रांनो, आपण आता फूड कोर्टच्या आपल्या किचनमध्ये आलो आहे आणि फूड कोर्टचा आज आपल्याला ओनर पण मिळाला आहे. तर तुझं नाव सांग पहिलं.
प्रसाद पवार.
प्रसाद पवार. आणि आता आम्ही तुमच्या इथं आलोय ना, तर तुझ्या इथल्या कुठल्या डिश आम्ही ट्राय केल्या पाहिजे तसं सांग मला फक्त.
तर आपल्याकडे सगळ्यात बेस्ट आहे. तुम्ही पिझ्झा किंवा मोमोज, सँडविच, पावभाजी, चाट आयटम आहे, ट्राय करू शकता.
अच्छा, मग चारमध्ये वेगवेगळ्या व्हरायटीज आहेत.
हां, भरपूर व्हरायटी भरपूर आहे आपल्याकडे.
हां, मग ज्या चार वेगवेगळ्या व्हरायटीज आहेत ना, त्याच्यातले एक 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 आम्हाला घेऊया, बरोबर की नाही?
एक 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 तुम्हाला देतो ठीक.
मेन म्हणजे काय की चालू कधी असतं आपल्या इथे?
आपलं चालू संध्याकाळी 5 ते रात्री 10, 10:30पर्यंत असतं चालू.
5 ते 10:30.
5 ते 10:30. सुट्टी वगैरे आपलं नाही, बंद आपलं कधीच नसतं, कंटिन्युअस चालू असतं.
आणि सोमवारी वगैरे का बंद? हां, म्हणजे मित्रांनो कधी तुम्ही आलात, सोमवारा या, संडेला या, मंगळवारी कधी या, म्हणजे असं इव्हेंटला पण कधी बंद नसतं ना?
नाही नाही, कधीच बंद आपलं कधीच नसतं.
हां, कधी या, 12ही महिने चालू तुम्हाला मिळणार आहे.
कंटिन्यू.
आणि चालू कधी गेलास इथे?
4 वर्ष झाले, 2020 पासून आहे चालू माझं इथे.
2020 पासून.
हां,
मित्रांनो पहिल्यांदा आपल्या इथे ना, इथे समोरच खूप मोठीशी चौपाटी होती, बरोबर की नाही?
बरोबर बरोबर.
आणि त्यावेळी इथे गर्दी भरपूर असायची आणि अजून पण तीच गर्दी आणि मॅनेज केली. म्हणजे आता इथून चौपाटी आहे ना, ती खूप लांब गेली, तरी पण इथली गर्दी अजून पण इथेच आहे, बरोबर की नाही?
हां, कस्टमर काय आहे.
हां, बरोबर. मित्रांनो कस्टमर जर इथे आहे ना तर याची टेस्ट तर चांगली असेल असं मला तरी अपेक्षित आहे. तर आपण आता दादाला सांगितलेलं आहे ऑर्डर काय करायला घेतलीस आता
तर आपण पनीर कॉर्न पिझ्झा लावूया.
आमच्यासाठी?
हां, तुमच्यासाठीच पनीर कॉर्न माझा चालतो, खूप चालतो पिझ्झा.
पनीर कॉर्न पिझ्झा. हां, हे कुठलं मोझरेला?
एकदा खाल्लं की कस्टमर येतोच. आहे, मोझरेला चीज आहे.
अच्छा, आणि पनीर कुठलं वापरतो?
पनीर आपण सकसचं.
आता सध्या बघ पनीरचा ट्रेंड चालू आहे की पनीर आयोडीन वगैरे टाकून चेक करतात, त्याचं काय नाही ना आपलं?
हां, नाही नाही, पण नाही नाही, तुम्ही आमचं आमचं चेक करू शकता. आपलं सकसचं पनीर असतं.
हां, चेक करू शकतो. हां, सकस म्हटलं ना, आपल्या इकडचीच रिजनल ही आहे, डेअरी आहे, त्याच्यामुळे काय तो विषयच नाही आहे.
हां, ओरिजिनलच आहे ते. मग
मक्याचे दाणे. आणि प्युअर व्हेज ठेवण्याचं कारण काय?
प्युअर व्हेज ठेवण्याचं कारण म्हणजे एक तर साफसफाई राहते आणि मेन म्हणजे आपलं कस्टमर जैन किंवा गुजराती मारवाडी कस्टमर आहे ना आपलं, त्यामुळे ते कसं प्युअर व्हेजच लागतं त्यांना.
हां हां, बरोबर, सगळ्यांना काही टेन्शनच नाही म्हणजे इथे.
सगळ्यांना जास्त आपले नॉनव्हेज खाणारे पण व्हेजला जास्त कस्टमर आहे.
हां ना, चालेल.
हां,
आता मी तर बघूया, मी तसं व्हेज खाणारा फार कमी आहे, मग मी एकतर प्युअर नॉनव्हेज माणूस आहे, <laughs> तरी पण तुझ्या इथे आलं आहे कारण गर्दी भरपूर इथे बघितली आहे आणि बऱ्याच जणांनी मला सांगितलं की तुमच्या इथे म्हणजे खूप फेमस आहे हे, व्हेजमध्ये सगळं फेमस आहे, त्यामुळे बघूया आता.
नाही नाही, तुम्ही खाऊन टेस्ट सांगा. रिस्पॉन्स खूप चांगला आहे दादा,
हे कुठलं चीज?
खाऊन सांगा मग. हे प्रोसेस चीज चितळेचं वापरतो आहे.
प्रोसेस.
हां, पण तिन्ही चीज वापरतो, लिक्विड चीजही वापरतो, मोझरेला वापरतो, प्लस प्रोसेस, तिन्ही चीज वापरतो.
हां हां,
हे थोडं चीज मेल्ट होण्यासाठी पाणी.
अच्छा. आणि किती मिनिटात होईल?
एक 5-7 मिनटात होऊन जातो.
ठीक आहे, लवकर चालेल. इथे गर्दी गरमी व्हायला लागली आता. काही इथे पण बर्गर पण चालू आहे करणं.
गरमी आलं.
हे बघा, बर्गर पण चालू आहे. ते कोणते बर्गर आहे?
ते सगळे व्हेज चीज बर्गर आहेत.
Veg cheese burger.
Veg burger, veg cheese burger, paneer बर्गरही भेटतो.
Okay. आणि आपल्या इथे मसाले वगैरे जे आपण करतो ते तू इथल्या इथेच करतोस ना?
दो व्हेज चीज बर्गर आहे उसमें नितीन. हां, आम्ही मोस्टली सगळं आम्हीच बनवतो इथे. फक्त सॉस वगैरे जे लागतं ते बाहेरून आणतो.
फक्त चीज आणि सॉस वगैरे बाहेरून.
हां, ते आम्ही बाहेरून आणतो.
हां.
बाकी चटणी, बाकी बाकी मोमोज सगळं आम्ही स्वतः बनवतो. मोमोजची चटणी वगैरे सगळं आम्ही स्वतः बनवतो.
केली. आता हे काय सँडविच कसलं आहे आपल्याला?
गरमी. हे सँडविच आता तुम्हाला मी एक पनीर क्लब सँडविच देतो.
क्लब सँडविच चालेल, क्लब करून आपण खाऊया सगळ्यांनी. <laughs> आणि हे 3 लेअरचं आहे?
हा, हे 2 लेअर 3 स्लाईसचं येतं.
2 लेअर, सॉरी. हां, 2 लेअरचं.
हां, 3 स्लाईसचे.
मोमोज पार्सल, कॉर्न कॉर्न आणि चीज आहे आणि पनीर, तीन आयटम शिमला नको. दोन चीज.
पनीर तर एकदम मस्त तुझं सॉफ्ट वाटतंय.
पनीर सॉफ्ट आहे. पिझ्झा द्या उधर. नाही, सिंगल.
मटेरियल तसं सेम असून पण फ्लेवर्स वेगवेगळे येतात ना इथं?
फ्लेवर वेगळे, मटेरियल काय व्हेज असल्यामुळे भाज्या वगैरे सगळे सेम राहतात.
बरोबर.
थोडे सॉसेसमध्ये फरक, त्यामुळे ते फ्लेवर वेगळे येतात.
ही कोणती चटणी आहे?
ही शेजवान चटणी.
शेजवान. आपण असं पब्लिक सारखं विचारत नाही, भैया एक डाला, भैया एक डाला असं नाही विचारत आपण.
चीज दे रे.
तर माहिती नव्हतं म्हणून तुम्ही विचारलं.
हां,
मस्त चीज आले, प्रोसेस टेबल आहे ना हे.
नाही, हे प्रोसेस म्हणजे प्रत्येक गोष्टीत चीज येतं. फक्त एक व्हेज बर्गर सोडला तर बाकी सगळ्या गोष्टीत चीज येतं.
मस्त. हे एक लेअरिंगला हे येईल.
एक लेअरला हे, एक लेअरला शेजवान. लाईट लगा दे शिवा.
50 रुपये.
हे रेडी आता फक्त
काय म्हटलं?
ग्रिल करायला ठेवणार आणि हे 2 मिनिटात होईल.
ग्रीन ना, 2 मिनटं जाऊन जातो.
ओके ठीक आहे, चालेल. आम्ही आता जातो, गरमी व्हायला लागली मला.
बसा बसा.
चल.
बटाटाची.
हां, बटाट्याची.
बटाटाची.
आणि काय मसाले वगैरे वापरता याच्यामध्ये?
हा, मसाला वगैरे, मसाला वगैरे, लाल मिरची.
आणि गोड दही आहे हे.
हा, गोड दही आहे.
अच्छा, हे चाट आहे, चाट बोलतो, <laughs> चाट आहे चाट. आणि हा कुठला मसाला?
चाट मसाला.
म्हणून तर चाट ह्याचं नाव. चाट मसाल्यामध्ये टाकतात म्हणून चाट.
हा, मिरची पावडर.
भाई, आपका नॉलेज तो कमाल का है भाई।
मिरची पावडर.
या.
टिक्की तर कमाल दिसतात तुमच्या एकदम. आणि काय
हा, गोड चटणी.
गोड चटणी. वा मस्त. गोड चटणी पण अशी थिक आहे एकदम मित्रांनो, मस्त घट्ट.
चिंचेची वगैरे.
हा चिंचेची आहे, चिंचेची. आणि हिरवी चटणी.
हा, ग्रीन हरी चटणी.
वा, बघूनच टेम्पटिंग वाटते मित्रांनो. बघूया आता आपण टेस्ट करून पण बघूया. आता काय आहे, शेव, मग काय पापडी.
नाही, पापडी.
हा सॉरी पापडी. हा आयटम आपल्या इथे कमी भेटतो ना तसा, आलू टिक्कीवाला.
मुंबईत वगैरे असं येतो चाट वगैरे.
हां
हा, सेव.
हां, याचं नाव काय? चाट,
चाट, आलू टिक्की चाट,
आलू चाट,
आलू चाट,
क्रिस्पी आलू टिक्की चाट.
आलू टिक्की चाट.
क्रिस्पी क्रिस्पी आलू टिक्की चाट.
आलू टिक्की चाट.
वा वा वा.
हे रेडी.
हां, तर मित्रांनो, आमच्या आता डिश खाऊन झालेल्या आहेत. अनफॉर्च्युनेटली काय झालं माहिती आहे का, की शूट करता करता माईकची बॅटरीच डाऊन झाली. पण मी तुम्हाला ओव्हरऑल सांगतो की कशा डिश होत्या त्या. सगळ्यात पहिल्यांदा आम्ही ट्राय केलेली ती म्हणजे पिझ्झा. हां, पिझ्झा ट्राय केला तर पिझ्झा एकदम मस्त, म्हणजे चिकनचा पिझ्झा असतो ना तसा अगदी फ्लेवर होता.
व्हेज होता तरी पण चिकन सारखं अशी फ्लेवर येत होता त्याचा.
म्हणजे व्हेज होता पण अगदी चिकन खातो ना असं मस्तपैकी त्याचं पनीर लागत होतं. त्याच्यानंतर आम्ही केलेले ट्राय केलेले ते म्हणजे मोमो. मोमो ट्राय केले ते पण तसंच की एकदम असे लाईट लागत होते, म्हणजे अगदी हेवी असतात ना असा फ्लेवर लागत नव्हता, अगदी लाईट होते. बरोबर की नाही? तुला कसं वाटले?
जाम भारी.
एवढंच
सेम असे म्हणजे चिकन मोमो खाते असं मला फील होत होतं. हे व्हेज आहेत की नॉन व्हेज आहेत?
व्हेज आहे, एकदम लाईट आहे खायला एकदम, की नाही?
मेन म्हणजे पिझ्झा आणि मोमो आणि सँडविच सेम असं नॉनव्हेज सारखं.
हां, ते ते झाल्याच्या नंतर आम्ही सँडविचच ट्राय केलेलं आणि सँडविच पण कमाल, कमाल म्हणजे कमालच होतं अगदी टेस्ट त्याची. मला ह्या तीन डिशमधलं एक गोष्ट जास्त म्हणजे जाणवली काय माहिती आहे काय, की या तीन डिश व्हेज असून पण ना नॉनव्हेजचे जसे फ्लेवर्स लागतात ना तशा फ्लेवर्स चे टेस्ट होती त्याची. आणि त्याच्यानंतर ट्राय केली ती म्हणजे आम्ही पावभाजी, आणि पावभाजीचा दर्जा अगदी म्हणजे वरच्यापेक्षा पण वरचा दर्जा एकदम.
वरच्यापेक्षा वर.
मी खाताच त्याला रेटिंग दिली की वरच्यापेक्षा वरचा दर्जा आहे, अगदी बेस्ट होती की नाही?
जाम भारी.
हां, मी अशी एकदा मला आता आठवत नाही पण चिपळूणमध्येच एकदा अशी मी पावभाजी केली होती की ती मला बेस्ट वाटली होती. आणि त्याच्यानंतर इतक्या वर्षानंतर मला बेस्ट अशी जी पावभाजी वाटली ना ती आज वाटली, ती म्हणजे फूड कोर्टची पावभाजी. आणि लास्टला आम्ही ट्राय केलं ते म्हणजे चाट, आणि चाटचा फ्लेवर पण मस्त होता. खजूरची चटणी जशी थिक होती ना, थिकनेसचा जो असा फ्लेवर होता ना तो मस्त येत होता. रेटिंग द्यायचं म्हटलं ना तर मित्रांनो आम्ही पहिलं पिझ्झा, त्याच्यानंतर मोमो याला आम्ही दर्जेदार ही रेटिंग दिलेली आहे. त्याच्यानंतर सँडविच आणि पावभाजीला वरच्यापेक्षा पण वरचा दर्जा, बेस्ट, एकदम बेस्ट. त्याची टेस्ट एकदम कमालच होती. तुला पण सेम ना?
सेम सेम जे तू बोलला ते.
काय सेम?
<laughs>
ते लहान पोरी मगाशी बोलला नाही.
हां <laughs> हां, सेम सेम, कमाल कमाल रेटिंग होती.
हा, ती जे बोलली ते सेम. तसं दादा बोलला.
आता त्याचं कारण सांगतो, पावभाजी सगळ्यात बेस्ट का वाटली माहिती आहे का? ती पावभाजी आवडल्यानंतर हे बघा मी परत एकदा पावभाजीच ऑर्डर केले आणि आता परत तीच खाणार आहे. त्याच्यामुळे कमाल
कारण ते
हा नाही खाणार आहे,
बेस्ट आहे, बेस्ट आहे.
पण कारण ते नाहीये.
<laughs> हा, तर बेस्ट होती.
कारण काहीतरी वेगळं आहे.
आता ह्याला पण विचारा कशी वाटली टेस्ट, कशी वाटली?
काय आता खाईन तेव्हा कळेल. <laughs>
<laughs> आता हे खातायत. मी ॲक्च्युली सगळी संपवली म्हणून तर आता यांच्यासाठी पुन्हा पावभाजी मागवली. मित्रांनो, मीच पूर्ण संपवली पावभाजी, त्याच्यामुळे ना यांना कुणालाच खायला मिळालं नाही. फक्त यांना एक बाईट घेतला नसेल तेवढंच, म्हणून तर एक परात मागवली <laughs> यांना खाण्यासाठी. तर बेस्ट होती, कमाल होते. इथे आलात ना फूड कोर्टला तर डेफिनेटली तुम्ही इथली पावभाजी, पिझ्झा आणि सँडविच, क्लब सँडविच हे तिन्ही ट्राय करा. बेस्टच बेस्ट आहे, म्हणजे अनमॅच्ड आहे, त्याची टेस्ट कमालच आहे. तर मित्रांनो, आता ही पावभाजी आम्ही संपवतो आणि त्याच्यानंतर एंडला भेटतो. चला तर मित्रांनो, फायनली आपल्या ज्या 5 डिश होत्या त्या ट्राय करून झालेल्या आहेत आणि त्याची चव कमाल होती. मेन मी मेजरली दादा मी सांगेन काय माहिती आहे काय की जी पावभाजी होती, पिझ्झा होता आणि जे क्लब सँडविच दिलं ते मी मेन्शन करेन सगळ्यात जास्त. मित्रांनो, तुम्ही जर इथे आलात ना तर या 3 डिश डेफिनेटली ट्राय करा, इतक्या बेस्ट होत्या. म्हणजे मी एकदम प्युअर नॉन व्हेजिटेरियन असून पण माझ्यासाठी या डिश अगदी कमाल होत्या, बेस्ट होत्या. तर फक्त दादा मला आता काय सांग माहिती काय की कुणाला जर इथे यायचं असेल तर त्याचा पूर्ण ॲड्रेस काय आहे ते सांग फक्त.
आपलं इंदिरा गांधी सांस्कृतिक केंद्र आहे, तिथेच सगळे गाड्या आहेत. पवन तलावच्या इथे गाळा नंबर 4, मार्कंडी, पवन तलाव, मार्कंडी, चिपळूण.
हा एरियाचं नाव काय? हां, तर मित्रांनो, पवन तलाव मार्कंडीच्या अगदी म्हणजे इंदिरा गांधी सांस्कृतिक केंद्राच्या अगदी शेजारी आहे. या ठिकाणी येण्याचा ॲड्रेस आहे ना तो मी कॅप्शनमध्ये पण देईन, सोबतच आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये पण नक्की देईन. त्यासोबतच या ठिकाणचं गुगल मॅप आहे ना, गुगल लोकेशन, ते पण या व्हिडिओमध्ये देईन. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा. या व्हिडिओमधली कोणती डिश तुम्हाला आवडली ती मला कॉमेंट्समध्ये नक्की सांगा. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.